नमस्कार मित्रांनो, काल आपण गणेशच्या जवळ उंदीर का असतो याचा पार्ट 1 पाहिला आहे. हा पार्ट 2 आहे. चला तर कथेला सुरुवात करूयात. गणेश आणि उंदराची कथा ही आपली दुसरी कथा आहे. बरं, गणपतीच्या वाहनाबद्दल वरील कथा मनोरंजक आहे, नाही का? तरीही उंदराबद्दल आणखी एक आख्यायिका आहे. एकेकाळी मुशिकासूर नावाचा राक्षस होता असे म्हणतात. त्याने अनेकांना त्रास दिला होता आणि गणेशाला त्याला धडा शिकवायचा होता. गणेशाने मुशिकासुराला द्वंद्वयुद्धासाठी आव्हान दिले आणि तो अहंकाराने भरलेला मशिकासूर तो युद्धासाठी तयार झाला. तथापि गणेशाने आपल्या बुद्धिमत्तेने आणि ज्ञानाने युद्ध जिंकले आणि मशिकासुराने हार मानली. मुशिकासुराने गणेशाचे वाहन होण्यासाठी स्व-इच्छेने काम करणे, कारण याला प्रतिशोधापासून वाचायचे होते. असेही मानले जाते की भगवान गणेश केव्हाही कोठेही उपस्थित राहू शकतात, कारण उंदीर छिद्रातून रेंगाळू शकतो आणि अंधारातही त्याचा मार्ग शोधू शकतो. तर गणेश मूषक वाहन मूषक कथेच्या दोन्ही आवृत्त्या मनोरंजक आणि रोमांचक आहेत, नाही का? आता या कथेतून शिकता येणारे काही मौल्यवान धडे आपण पाहू. या गणेश आणि उंदराच्या कथेत वाचकांसाठी खूप काही आहे. आपण शिकत असलेली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम बाळगणे आणि ऋषी वामदेवाप्रमाणे निष्काळजीपणे वागू नका. क्रौंचच्या पायावर पाऊल ठेवल्यावर वामदेवाने आपला संयम गमावला नसता आणि त्याला ताबडतोब शाप दिला नसता, तर सामान्य जनतेला जो विनाश आणि दुःख सहन करावे लागले ते कधीच घडले नसते. म्हणून आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की आपल्या प्रत्येक कृतीचा मोठा परिणाम होतो आणि विचार न करता घेतलेल्या निर्णयांचे परिणाम होतात. म्हणून निर्णय घेताना आपण संयम, सावध आणि धोरणात्मक असले पाहिजे, विशेषतः इतरांवर परिणाम करणारे निर्णय. पालकांना एक नोट: गणेश आणि उंदराची कथा मजेदार आणि रोमांचक आहे आणि तरुण वाचकांना भारतीय पौराणिक कथांशी जोडण्यास मदत करते. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी महाकाव्य आणि धर्मग्रंथाच्या रूपात सोडलेल्या ग्रंथाच्या विस्तृत विस्ताराची मुलांना ओळख करून देण्यासाठी हा एक चांगला प्रारंभबिंदू असू शकतो. शिवाय मुलांनी शिस्त आणि संयम शिकल्यामुळे त्यांना कथा वाचण्याची सवय लावणे महत्त्वाचे आहे. म्हणून पालकांनी खात्री केली पाहिजे की मुलांना विश्वसनीय स्रोतांकडून चांगल्या दर्जाचे वाचन साहित्य मिळेल, जे आकर्षक कथांसाठी त्यांची तहान भागवेल. मित्रांनो, ही होती गणपती आणि उंदराची गोष्ट. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, म्हणजे तुम्हाला प्रत्येक नोटिफिकेशन मिळेल. स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. जय हिंद.